मैं तेरे को मान दिया ना हिंदी में बात करके, तो मेरे को तू सम्मान देना चाहिए ना महाराष्ट्र में मराठी बोल के. कितने साल हो गए तेरे को जॉब करके यहाँ पे?
दो साल हो दो साल हो गया.
कितने साल हो गए? हाँ, मराठी क्यों नहीं सीखा? मराठी का नाही येत तुला?
सीखेगा सर.
कधी शिकणार? कधी शिकणार मराठी? हा, नाव दाखव जरा.
सीखेगा.
ब्रिजेश कुमार गुप्ता. हा छत्रपतींचे फोटो काढताना हा व्यक्ती कुठे, हा वसई फोर्टला असतो, बरोबर? सिक्युरिटी गार्ड हा आपल्यासारख्या मराठ्यांना फोटो काढताना थांबवतोय. याचं काय केलं पाहिजे? आणि बोलतो हक्काने मला मराठी येत नाही.
सर देखिए अभी
ओके, दुसरं कोण काय काय बोलला?
मला बोलले असं असं.
कोण बोलला?
आता हे लोक काय बोलले ते ऐकत नाही, तू बोल.
हे लोक नाही, कोण बोलायला
कोण बोलला?
दादागिरी दाखवत आम्ही दादागिरी नाही
हा एक आहे तो
तू बोला ना.
दाखवलेली आहे.
दोघे जण.
सर नहीं नहीं सर सुनिए,
तुला फेमस व्हायचंच आहे म्हणजे ना. पहिली गोष्ट, तुला मराठी बोलता येत नाही, बरोबर? चल, नाही येत नाही येत, पण तू आता भाईगिरी करून ह्याला घेऊन आलास.
हम इनको बुलाया
तुला किती असेल तीन मन? आता लक्षात ठेव, तुला फेमस तर करणार आणि तुला या जॉब असणं तर जावं तर लागणार. आणि तुम्ही छत्रपतीला मान आहे ना इकडे देत नाहीत ना. वसई आहे कुठेही, वसई फोर्ट, इथे छत्रपतींचे व्हिडिओ बनले पाहिजे. गड कशी तुटली, कपल काय करतात इथे, कुठचे कपल आपल्या आई बहिणीबरोबर येतात, तर ठीक आहे मानतो मी, पण आलतू फालतू कपल येतात तेव्हा तुमचे डोळे फुटतात काय? फुटतात. छत्रपती कळतो का तुम्हाला?
जाऊ दे, ऐक ना, गाड लोकांची गाड लोकांची
छत्रपती कळतो? थांबवायचं नाही छत्रपतींना.
मग तुम्ही कशाला आलात साहेब?
फालतूगिरी करतोय आम्ही,
मी आता ड्युटीवर
तुम्ही विचारायला आलात, तुम्ही काय
फालतूगिरी करतोय.
आहे ना.
बोललात?
कपडे घालून काय दारू पितात तिथे मुलं?
नहीं सर हम का नहीं.
नाही ना? मग इज्जत मध्ये मान सन्मान द्यायचा छत्रपतींना आणि मराठी उद्यापासून शिकून यायचं, त्याशिवाय इकडे यायचं नाही आमच्याकडे.
जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय मराठी. वसई किल्ल्यावरून एक अवचित प्रकार समोर येतोय. समाज माध्यमावरती एक व्हिडिओ व्हायरल होतोय. एक आपला मराठी बांधव छत्रपती शिवरायांच्या वेशभूषेमध्ये त्या ठिकाणी गेला असता एक माजोरडा परप्रांतीय सुरक्षा रक्षक, हा एस आय एस नावाच्या संस्थेचा सुरक्षा रक्षक आहे असं कळतंय. त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या वेशभूषेत असणाऱ्या व्यक्तीला मज्जाव करतोय, इथे मनाई आहे असं सांगतोय. हा माजोरडेपणा महाराष्ट्रामध्ये वाढलाय. बरं, छत्रपतींच्या वेशभूषेत समोरची व्यक्ती असताना देखील त्यांना सांगतोय की इथे मराठी नाही, हिंदीत बोला, मला मराठी कळत नाही, हिंदीत बोला. हा माज आता छत्रपती शिवरायांच्या वेशभूषेत असणाऱ्या व्यक्तींना देखील सामोरे जावं लागतंय. सामान्य माणसाला तर अनेक ठिकाणी मराठी नाही हिंदी बोलो हा माज दाखवला जातो आणि ही दडपशाही सर्वत्र सुरू असताना मात्र आमचे राज्यकर्ते यांना निवडून दिले, सत्तेवरती बसलेत माननीय मुख्यमंत्री आणि सर्वच मंत्री महोदय या सर्व गोष्टीवरती गप्प बसून आहेत. या सर्व घटना दिवसेंदिवस वाढत असताना यावरती कोणी ठोस उपाय काढत नाहीये.
कोणी येतंय, कुठेही नोकरी करतंय, आमच्या गड किल्ल्यांवरती, मराठ्यांचा इतिहास असणाऱ्या किल्ल्यांवरती हे परप्रांतीय करतायत काय? स्थानिक इथे सुरक्षा रक्षक नेमू शकत नाहीयेत का? माननीय मुख्यमंत्री, आपण यांना ताकद देताय. बिहारमध्ये जाऊन आपण स्वतः सांगताय की छटपूजा काय असते, तुम्ही मराठी भाषिक मुंबईत येऊन आम्ही तुम्हाला दाखवू कशी नियोजन असतं ते. आपण यांना प्रोत्साहन देतायत. आपण सांगतायत की मराठी बोलण्याची मागणी केल्यावरती सरकार ही दडपशाही सहन करणार नाही, म्हणून हा माज मराठी माणसावर या लोकांचा वाढलेला आहे. मराठी एकीकरण समिती या घटनेचा निषेध करते, सरकारला सांगते पुरातत्व विभाग कुठे आहे, पुरातत्व विभागाला देखील सांगते सर्व आमचे गड किल्ले या ठिकाणी जे सुरक्षा रक्षक पुरवलेले आहेत हे सर्व स्थानिक मराठी भाषिक असले पाहिजे, जेणेकरून हा वाद होणार नाही. आणि अशा व्यक्तींना त्या ठिकाणी नेमलं पाहिजे ज्या लोकांना महापुरुष कोण आहे, छत्रपती शिवराय काय आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय आहेत हे कळतील. या अशा अडाणी परप्रांतीयाला आमच्या गडकिल्ल्यावरती आणि महापुरुषांच्या वास्तूंच्या ठिकाणी अजिबात नेमणूक करू नये अशी मराठी एकीकरण समितीची मागणी आहे. जय महाराष्ट्र.
वसई किल्ल्यातला समाज माध्यमावर व्हायरल झालेला व्हिडिओ पाहिला. त्यामध्ये एक मावळा शिवरायांच्या वेशामध्ये फोटो सेशन करतोय आणि त्याला एक कर्मचारी बंदी घालतोय. म्हणजे हे जरा उद्वेगजनक वाटलं मला. याआधी वसई किल्ल्यातील प्री वेडिंग शूट असतील किंवा प्री बेबी शूट, म्हणजे अगदी काही गर्भवती महिला, मग त्यांचे नवरे त्या तिच्या पोटाचे काहीतरी किस करतात, हे सगळं आपत्तीजनक व्हिडिओ व्हायरल होत असताना जर एखादा मावळा शिवरायांच्या वेशामध्ये प्रबोधन करत असेल तर त्याच्यात गैर काय आहे? मला तर हे चुकीचं वाटतंय.